नमस्कार मित्रांनो, मी Sachin. हे एक रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनमध्ये ना किंवा अशा अशा प्रकारच्या बऱ्याचशा रेल्वे स्टेशनमध्ये तुम्हाला हे अशा असे ॲडव्हर्टाइजमेंट्स दिसू शकतात. टोकियोवर असं थोडी कॅलिग्राफीमध्ये वेगळ्या स्टाईलमध्ये लिहिले आणि खाली तो फॉन्ट एकदम वेगळा आहे आणि त्याचं काय लिहिलं आहे, ओल्ड मीट्स न्यू म्हणून. तर ह्याचं हे असं लिहिण्याचं कारण म्हणजे ना, जर समजा तुम्ही बघितलं ना तर इथे त्या इथे ह्या ह्याच्या पोस्टरवरून तुम्हाला कळू शकतं. इथे बघा तुम्ही एकदम म्हणजे ट्रॅडिशनल जॅपनीज जे असतात ना, जॅपनीज गार्डन्स, त्याच्याविषयी थोडंसं असा तो फोटो आहे आणि त्याच्याच खाली एकदम हाय टेक्नॉलॉजी म्हणजे जो टोकियो टॉवर असं म्हणतात की खूप आयफेल टॉवरसारखाच एक प्रतिकृती म्हणून बनवलेला, तर त्याची एक प्रति आणि आजूबाजूच्या ह्या छान उंच उंच हाय रायझिंग बिल्डिंग्स. तर हे म्हणजे हेच हे दाखवतं की ओल्ड मीट्स न्यू म्हणून, म्हणजे की तंत्रज्ञानाबरोबरच आपली संस्कृती जपणं जपणं टिकवणं किती आवश्यक आहे हे दाखवतं. आता असंच एक अजून एक पोस्टर आहे, म्हणजे हेच त्याच सिरीजमधलं टोकियो म्हणजे ओल्ड मीट्स न्यूमधलं हे मा ही मानेकिन म्हणून म्हणतात, ही मांजर असती, ही कॅट असती आणि त्याच्या खालीच हे एक <laughs> ह्याचं कॅरेक्टरचं नाव मला विसरलो मी, पण हे कॅरेक्टर आहे ते. आणि हे ही डॉल ना ते दुकानाच्या बाहेर ठेवतात, हे जनरली दुकानं वगैरे असतात ना त्याच्या बाहेर ठेवतात की, आणि ती कॅट खूप ऑस्पिशियस असं मानलं जातं की ती कस्टमर्सना आपल्याकडे बोलवते, म्हणजे आपल्या दुकानामध्ये बोलवते म्हणून. तर हे असं आहे. आणि हे पण एक हे पण एक असंच पोस्टर आहे की ते ट्रॅडिशनल जॅपनीज जी कला काबुकी म्हणतो, तर काबुकीवरनं पण आपण एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण तुम्ही आपल्या चॅनलला बघा. आणि हे खाली ॲनिमेशन आणि हेच इथे तुम्ही एक म्हणजे अजून एक छोटंसं पोस्टर किंवा माहिती आहे की ॲस्टॉनिश व्हा तुम्ही, टोकियो एकदम भारी आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी आणि संस्कृती दोन्हींचा मिलाप इथे तुम्हाला दिसून येतो म्हणून. तर हे खूप छान सिरीज वाटते मला ही, टोकियो आणि म्हणजे टोकियो आणि टोकियो ओल्ड मीट्स न्यू म्हणून.